ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. नवीन न्यायालयाच्या इमारतीत भौतिक सुविधा नसल्यामुळे वकिलांचे काळ्या फीत लावून आंदोलन. जिल्हा न्यायालयाची प्रशस्त इमारत उभारली असताना वकील आणि पक्षकारांसाठी सुविधा नसल्याने जिल्हा वकील संघाच्या वतीने दिनांक 22 एप्रिलपासून काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आले. जिल्हा न्यायालयाच्या इमारतीत वकील आणि पक्षकारांसाठी भौतिक सुविधा पुरविण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. मात्र याबाबत उदासीनता असल्याने वकिलांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला. सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केल्यानुसार आंदोलनाची रूपरेषा ठरवण्याची तज्ज्ञ समिती नेमली आहे. या समितीने दिलेल्या सल्ल्यानुसार आंदोलनाचा निर्णय घेतला. वकील संघ हिंगोली येथे 417 वकील सदस्य असताना केवळ एक हॉल आणि अपुरे फर्निचर दिले आहे. आवश्यक फर्निचरची मागणी केली आहे. वकील आणि पक्षकारांसाठी उपहारगृह, लॉकरची सुविधा, लायब्ररी, नोटरी, वकिलांना बसण्यासाठी जागा, ऑनलाईन फायलिंगसाठी इंटरनेट सुविधा देण्याची मागणी यामध्ये करण्यात आली आहे. 28 एप्रिलपासून हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील कुमार भुक्तर यांनी दिला आहे. या आंदोलनात वकील संघाचे सर्व सदस्य सहभागी झाले होते. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
आंदोलन म्हणजे आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये नवीन न्यायिक बिल्डिंग तयार झाली. त्या अनुषंगानं पूर्ण हिंगोली वकील संघातले ज्युनियरपासून ते सिनियरपर्यंत सर्व वकील मंडळींनी काय केलं की या ठिकाणी पूर्ण काम केले. त्यांनी काम केलं आणि त्यानंतर नाही का बिल्डिंगचा लोकार्पण सोहळा झाला. लोकार्पण सोहळा झाल्यानंतर की प्रत्येकानं उत्सुकता होती की आपला वकील संघ, आपले बार रूम कसे आहेत. कारण सुरुवातीला काय सांगितलं की आपल्या प्रत्येक वकिलाला 3 बार आहेत, परंतु ते 3 बार वास्तविक पाहता जेव्हा आम्ही बिल्डिंगमध्ये आलो की त्यावेळेस कळालं, खरं चित्र कळालं की बिल्डिंगमध्ये काय अभाव आहे. बिल्डिंग सुंदर आहे, सर्व गोष्टी आहेत, परंतु बिल्डिंगमध्ये जे आहे वकिलांना बसण्यासाठी फर्निचर आहे, ग्रंथालय आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा कसा अभाव आहे. तसं कॅन्टीन आहे. बाबा जर आपण एवढी सुंदर बिल्डिंग केली त्यासाठी कॅन्टीन पण आवश्यकता असती की प्रत्येक पक्षकार असो, त्याच्यानंतर त्याला बोलणं, त्याला त्याचं काय सविस्तर बाब आहे ते समजून घेणं आणि त्याच्यावर आपण विचार विनिमय करून कोर्टात नवीन लिटिगेशन दाखल करणं, ह्या सगळ्या गोष्टीचं अंतर्भाव दिसून येतं. कशामुळे ते कॅन्टीन नाही, कधी बसायला व्यवस्था नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आपण हे सर्व करतो कशासाठी करतोय की पक्षकारांसाठी. तर ही गोष्ट आपण पक्षकारांसाठी करतो तर काय पाहिजे पक्षकारांना बसून त्याला त्याचा विचार विनिमय घ्यावा तर लागेल ना. मग पक्षकाराला बसण्यासाठी वकील संघात जागाच नाही आहे ना. जेव्हा वकिलाला जागा नाही तर पक्षकाराला काय जागा राहील? आता याच बाबतीत नाही का महिला वकील संघ केलेला आहे. महिला वकील संघासाठी आमच्या माहितीस्तव की एकच टेबल आहे आणि आमचं जुनं फर्निचर आणून आम्ही त्या ठिकाणी त्या महिला भगिनी, आमची जवळपास 35 महिला भगिनी आहेत वकील संघ, तर त्यांना बसायला सुद्धा व्यवस्था नाही आहे. जुनं फर्निचर आणून त्यावर बसतात त्यांनी सर्व. तर ह्या अशा काही भरपूर अडचणी आहेत. या सर्व लायब्ररी आहे, कॅन्टीन आहे, टायपिंगची जागा आहे.
जुनं फर्निचर आहे म्हणाले ना तुम्ही?
जुनं मोडकं तो अभाव आहे.
मोडकं तोडकं. लायब्ररी.
लायब्ररी आहे, लायब्ररीसाठी म्हणतात लायब्ररीचं लायब्ररी काय नाही, आमच्या जजेस लोकांसाठी लायब्ररी आहे. अहो, लायब्ररी कशासाठी असते की तुम्हाला सायटेशन कोण देणार आहे? वकीलच देणार आहे ना, का स्वतः जज करणार की नाही ना हे सायटेशन तुम्हाला लागू होतं, तुम्हाला बेल देऊन टाकतो, असं तर होत नाही ना. त्यामुळे जी काही गोष्ट असती आणि आपल्या इथं नाही का आता नवीन वकील मंडळी आहे तर ते काय करते त्यांनी की बाबा अभ्यास करून आपण ज्युडिशरीमध्ये जाऊ. या सगळ्या गोष्टींचा विचार विनिमय करून आम्ही हे आंदोलनाचा. तुमचा मोबाईल चालत नाही, तुम्हाला बाहेर येऊन थांबावं लागतंय. वायफाय तेच ना, वायफाय नाही म्हणून कामकाज चालू पण निषेध म्हणून 25 तारखेपर्यंत नाही का आजपासून आम्ही याच्या अगोदर इंटिमेशन सुद्धा दिली होती लेखी की बाबा अशी अशी गोष्ट आहे, आम्हाला सुविधा पुरावा द्या. त्यांनी वेळ काढूपणा केला. सुरुवातीला म्हणलं की 15 दिवस काढा, नंतर पुन्हा 15 दिवस, असं दीड महिना काढला. दीड महिन्यानंतर म्हणतात की बाबा तुमचं फर्निचरच नाही आहे. ह्या कसा अभाव घेतात? जेव्हा कोर्टाची बिल्डिंग स्थापन झाली, जेव्हा मान्यवरांसोबत फोटो काढले त्यावेळेस आमचे कपाट, आमच्या अलमाऱ्या सर्व होत्या आणि वेळेवर 3 महिने होते आले तरी पण काय म्हणते की तुमचं फर्निचर नाही आहे. हे असं अभाव आहे त्यांच्या बोलण्यात आणि आमच्या याच्यामध्ये बार अँड बेंच. हा आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून 25 तारखेपर्यंत आम्ही काळ्या फिती लावून कामकाज करणार आहोत आम्ही, आणि याच्यानंतर आमचं आंदोलन आम्ही तीव्र रूपात करणार आहोत.